श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण भगवंताला ओळखण्यामध्ये किती चुकीचं आहोत आणि किती खरं आहोत हे आपल्याला कधी समजतं का? आपण कल्पना देखील करू शकत नाही, पण आपलं मन मात्र आपल्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण करत असतं. आज हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच बनवलेला आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भगवंत कल्पनेच्या पलीकडे आहेत. आपण जे कधी विचार देखील केलेला नसतो अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. मनुष्याचा स्वभावच असा असतो की आपल्या कल्पनेत जेवढं येतं तेवढंच आपण सत्य मानत असतो. पण आपली कल्पना किती चुकीची असते याचा कोणी विचार करीत नाही. जे कल्पनेच्या पलीकडे आहे, जिथे कल्पना थांबते, ज्याला कल्पना बांधू शकत नाही त्याला कल्पनेने कसे ओळखता येईल असा विचार कधी तुम्ही केलाय का? जो ज्ञानाच्या पलीकडे राहिलेला आहे त्याला माझ्या तोडक्या ज्ञानाने कसे आजमावता येणार, हा प्रश्न कधी आपल्या मनात आला आहे का? माझ्या बुद्धीच्या पलीकडे तो आहे तेव्हा त्याच्या इच्छेने त्यांचे खरे ज्ञान होणार आहे. अविद्या ती हीच आपल्या कल्पनेने होणारे ज्ञान हेच खरे मानणे. याकरिता श्रद्धा आणि कल्पना यातला फरक ओळखावा. खरी श्रद्धा तीच जी कल्पनेच्या पलीकडे राहते. फक्त प्रल्हादा इतके आपण नामाला सत्यत्व देत नाही. कल्पनेची मजल प्रल्हादाने नाही चावली, कल्पनेच्याही पलीकडे राहिलेल्या असे मानायला काय हरकत आहे? सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो त्याप्रमाणे देवळात, घर, तीर्थक्षेत्रात सर्व ठिकाणी परमात्मा भरलेले आहे. परमात्मा फक्त विद्वानांचा किंवा श्रीमंतांचा नसून तो सर्वांचाच आहे. भगवान तर सर्वांचा आहे, म्हणूनच तो सर्वांना सुसाध्य असला पाहिजे. एखादा मोठा गणपती हिशेब लवकर करू शकतो, परंतु खेडेगावातले अडाणी लोक आणि गणित न शिकतानाही हिशोब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो. तसे विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल, पण अडाणीला मान अडाणी माणसाला देखील तो प्राप्त होऊ शकेलच. भगवंताची दृष्टी अशी आहे की त्याला आपले अंतःकरण स्पष्ट दिसते. जे जसे असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ किंवा दूर करतो. मनुष्य जन्माला आला की सगळं नाती त्याला आपोआप येतात. त्याचप्रमाणे परमात्मा आनंदरूप आहे. असे म्हटले आहे की बाकीचे सर्व गुण त्यामध्ये आले असे समजावे. जसा मारुतीमध्ये देवंश होता तसाच तो आपल्यामध्येही आहे. त्याचे तो फुलविला पण आपण झाकून विझवून टाकला. याला काय करावे? मामलेदाराच्या बरोबर असलेल्या शिपाईची भीती वाटत नाही. चोराला मात्र त्याच्या बरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटते. त्याचप्रमाणे भगवंत आपल्या पाठीमागे आहे ही जाणीव ज्याला असते त्याला उपाधीची भीती वाटत नाही, कारण ती त्याच्याच इच्छेने आलेली आहे अशी त्याची खात्री असते. आपण आपले मार्ग घडवले, सर्व भगवंताला अर्पण करावे, मग पुढची जबाबदारी त्यांच्यावर सोडावी. जे निश्चित नाही त्याचे नाव कल्पना होय. देव आहे असे निशंकपणाने वाटणे हे ज्ञान होय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा भेटूया एका.